नमस्कार, Janekta Awazमध्ये आपलं स्वागत आहे. रस्त्यावर खाली न पडता चालून दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस घ्या अशी ऑफर लातूरच्या नागरिकांनी आमदार अमित देशमुख यांना दिली. कशासाठी ही ऑफर आहे, नेमकं काय आहे नागरिकाचं म्हणणं पाहूयात याबाबतचं. लातूर शहरातील गरुड चौक परिसरातील महादेव नगर, नूरजहां कॉलनी आणि प्रबुद्ध नगर ही या मागच्या 25 ते 30 वर्षापासून वस्ती आहे. या भागात अनेक वर्षापासून नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित आहेत. या समस्याचा निवारण नाही झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा येथील नागरिकांनी दिला.
महादेवनगर, प्रबुद्धनगर आणि नूरजहां कॉलनी जे एक भारतातीलच भाग आहे, परंतु या भारतात राहून देखील, स्वतंत्र भारतात राहून देखील आम्हाला इथं जे प्राथमिक सुविधा आहेत, गटारी असतील, तुमचे रस्ते असतील, याची सुविधा नाही आहे. लातूरचे लोकप्रिय आमदार आमचे सतत कंटिन्यू आता 20 वर्षापासून ते आमदार आहेत लातूरचे, अमित भैया देशमुख, तर त्यांनी येऊन आमच्या भागात चालून दाखवावं, न पडता खाली न पडता या 3 भागामध्ये चालून दाखव आणि आमच्याकडून लाख रुपये घेऊन जाऊ. ही वस्ती साधारणतः 20-25 वर्षापूर्वी इथं लोक राहतात, लोकच राहतात बरं, हे महत्त्वाचं तुम्ही लिहून घ्या, हे लोकच राहतात इथे, इथं जनावर राहत नाहीत. परंतु इथं जी व्यवस्था आहे ती एका जनावराला पण भेटत नाही. आपण आज कुत्रे घेऊन आलिशान घरामध्ये राहतो, पण आम्ही माणसं आहेत, माणसाला पण आम्हाला कुत्र्यापेक्षा जास्त बदतर हालत भेटते इथं. त्यापेक्षा अजून व्यवस्था काय म्हणावं स्वतंत्र भारतामध्ये. आणि मला असं कधी कधी प्रश्न पडतो की हा भाग जे प्रबुद्ध नगर आहे, तुमचं महादेव नगर आहे, नूरजहां कॉलनी आहे, हे भाग खरंच भारतामध्ये आहे का, असं कधी कधी प्रश्न पडतो. कारण ज्यावेळी आम्ही या प्रशासनाला विचारायला जातो की बाबा या आम्हाला गटारीचं आणि रोडची व्यवस्था करून द्या, तर ते काय म्हणतात की ही भाग नाही, आमच्याकडे नाही आहे, ही महानगरपालिकेमध्ये येत नाही आहे, तुम्ही ग्रामीणकडे जावा. आम्ही जेव्हा ग्रामीणकडे जातो ते म्हणतात की आमच्याकडे भाग नाही आहे. म्हणजे आम्ही आहेत तरी कुठे नेमकं, स्वतंत्र भारतामध्ये आहोत की भारत देश सोडून चीनमध्ये आहेत, अमेरिकेमध्ये आहेत का रशियामध्ये आहेत? तसं असेल तर आम्हाला प्रशासनात सांगा.
मी गरुड चौकातील महादेवनगरमध्येच प्रबुद्धनगर म्हणून एक नगर आहे, त्या नगरामधील रहिवासी आहे. आणि आमच्या नगराची अशी परिस्थिती आहे सध्या की साधा एक गाडीसुद्धा आमच्या गल्लीमध्ये प्रवेश करणार नाही. रस्ते जर पाहिले तर पावसामध्ये रस्त्या घराघरात पाणी शिरायले लोकांच्या. जी सर्वसामान्य जनतेच्या प्राथमिक गरजा असतात त्या गरजा जर सरकार आम्हाला पुरवू शकत नाही तर मग आम्ही सरकारकडून काय अपेक्षा करणार आहोत? आम्ही महानगरपालिकेकडे गेलं तर महानगरपालिका म्हणते ती आमच्या हद्दीत येत नाही, ग्रामीणकडे गेलं तर ते ग्रामीणवाले म्हणतात की हे नगर आमच्या हद्दीत येत नाही. मग आम्ही कुणाला विचारायचं? हे आमच्या रस्त्याची हालत बघा, प्रत्येकाच्या घराघरांनी बघा, घरामध्ये पाणी शिरतात, लोकांनी विद्यार्थ्यांनी शाळेत कसं जायचं, आम्ही आमच्या गरजा प्राथमिक गरजा कसं पुरवायचा. आमच्या घरापासून चौक जर बघितला तर 1-1.5 किलोमीटर अंतरावर चौक येतं, तिथपर्यंत जायचं कसं? छोटंसं काही किराणा सामान जरी आणायचं असलं तरी आम्हाला तिथपर्यंत जावं लागतं. मग तिथपर्यंत जाण्यासाठी सर्वसामान्य माणूस रोज उठून तरी चालत तिथपर्यंत जाणार नाही, कामधंदा करेल का फक्त घरामध्ये आणून देण्याचंच काम करेल. मग हे सरकारने
आम्ही लातूर शहरामधून महादेवनगर, प्रबोधनगर, नूरजहां कॉलनी इथून बोलताय. आम्हाला कमीत कमी 20 वर्ष झाले ही बस्ती होऊन, पण आमच्याकडं रस्त्याची नाल्याची काही सोय नाही. आता सध्या आम्हाला चलता फिरता येत नाही. आम्हाला एवढी परेशानी आहे की आमचे लेकरं बाळं कामाला शिक्षणाला वगैरे जायचे म्हणलं का आम्हाला परेशानी होते. आम्ही एवढंच मान्य करावं की अमित देशमुख यांनी आमच्या वस्तीमध्ये यावं आणि चालून दाखवावं. त्यांनी आमची अवस्था बघावं का आहे आमची परेशानी हे ती आणि चालून दाखवावं. आम्ही 1 लाख रुपयाची ऑफर ठेवतो त्यांना.
अच्छा, म्हणजे तुम्ही जमा करून पैसे त्यांना देणार आहेत का?
हां, आम्ही सगळे जमा करून त्यांना पैसे देऊ. पण आमची एवढी परेशानी आहे की आम्ही चलू फिरू शकत नाही, घराच्या बाहेर निघू शकत नाही. आमचं चलणं फिरणं एवढं कठीण झालं आहे ना की चिखल होत आहे. आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी इथवर यावं आणि बघावं, थोडंफार चालून दाखवावं.
इथं बाजूला मुस्लिम इथं आप्पाचं दुकान आहे, तिथपर्यंत म्हणतात की हा भाग महानगरपालिकेत आहे. आणि आता आमचा आदिवासी मागासवर्गीय जो भाग आहे इथून सगळ्या तिन्ही गल्ल्या मागासवर्गीय आहेत, आदिवासी आहेत, गरीब लोक आहेत, म्हणजे मजुरी करून खाणारे लोक आहेत. आणि त्याला म्हणतात हा भाग आमच्या ह्याच्यात नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की मतदान आम्ही इकडं करतो, मग आम्हाला रस्ते का मिळत नाहीत, नाल्याची सोय का होत नाही? आम्ही सगळ्याला भेटतोय तर कोणीसुद्धा आमच्याकडे दखल देत नाही, हिंडता फिरता सुद्धा येत नाही, येऊन बघत नाहीत, काहीच करत नाहीत. एक इथं साबदेची वस्ती आहे, त्यांनी 5 वर्षात त्यांच्या तिथले सगळे प्लॉटचे रस्ते फिरते सगळे नाल्या फिल्या पूर्ण केल्या. मग आमचे नगरसेवक आहेत ती ह्या वार्डातले, तरी त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही, आम्ही भेटून सुद्धा काहीच करत नाही. आमचं त्यांना एवढंच म्हणणं आहे, त्यांनी एकतर वेळेस ह्या वस्तीला 3 प्रबुद्धनगरमध्ये 3 रस्ते आहेत, ही महत्त्वाचा रस्ता आहे, त्याच्या खाली एक आहे आणि इकडे 2 आहेत. पण सगळ्यात बेकार बेकार अवस्था म्हणलं तर ह्या रोडपासून खाली आमच्या लोकांची आहे आणि सगळे गोरगरीब मजुरीला जाणारे लोक आहेत. मग आम्हाला तेच प्रश्न पडतोय की मग आम्ही नक्की कुठले, महाराणा प्रतापनगरचे पण नाही, इकडं महानगरपालिकेत, मग हे आम्हाला पाणी कशी देतात, लाईट कशी देतात, मग रस्ते का करत नाहीत? आणि मतदान करतोय, मतदान तिकडंच करतोय, मतदान यादीत आमचं नाव आहे, तरी असं आम्हाला त्यांनी थातूर मातूर उत्तर देऊन आमची कामं कुणीही करत नाहीत, कोणीही करत नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा कमीत कमी आम्हाला जाता यावं येता यावं एवढी तर आमची सोय करा. हां.
तरी म्हातारा खाली पडून मरू लागले, तिथं गटारी नाही काय नाही, रोडानं नुसतं पाणी वाहू लागले. काय लक्ष देऊ लागलेत मंत्री असून? व्यवस्था करा की काय तर आम्हाला. खाली पडलो लाव, गटारी नाही, रोड नाही, गटारचं पाणी रस्त्याने वाहू लागलेत सडकाना. हा आता मग रोडून चालून दाखवा बाबा. हा, लाख रुपये देतो आम्ही.